नमस्कार. सकाळी सकाळी मी आणि पप्पा दोघं मिळून निघालो होतो धायरेश्वराला, जे आमच्यापासनं फार जवळ मंदिर आहे. धायरेश्वराच्या इथे गेल्यावरती या गणपती बाप्पाची मूर्ती नक्कीच बघा आणि जेव्हा तुम्ही फ्रंट गेटनी जाताल ना, त्यावेळेस तुम्हाला धायरेश्वराचा परिसर अनुभवायला मिळेल. हे जे मंदिर आहे ते साडेतीनशे वर्षांपूर्वी जैतुजी बाबा रायकर यांनी स्थापन केलेलं आहे. सध्या मंदिराचं कलरिंगचं काम चालू होतं, त्यामुळे नाही का मंदिराचा जास्त परिसर मी घेतलेला नाहीये. भक्तासाठी निर्माण केलेली ही शिव पार्वतीची स्वयंभू पिंड आहे, जी तुम्हाला इथे पाहायला मिळेल. तर जैतुजी बाबा रायकरांची जी गोष्ट आहे ना, ती एका आजोबांकडनं मी ऐकली. तर
तिने शिखर शिंगणापूरला नवस केला इथून धायरीतून. मी महादेवाला नवस केला शिखर शिंगणापूरच्या, माझ्या पोटी एखादा मुलगा जन्मलो, मी त्याला सेवा करायला पाठवीन, तेव्हा तू सेवा करायला जा.
हं.
लहानाचा मोठा झाला तर तो हा.
जैतुजी बाबा.